शहाण्णव वर्षांचा इतिहास, चार पिढ्यांचा वारसा, murbadcha raja, भक्तांच्या नवसाला पावणारा tadalicha motha ganpati.
गणपतीची स्थापना एकोणीसशे तीस या साली झाली. ते लोकमान्य टिळकांच्या विचारधारेने प्रभावित होऊन तहसीलदार कार्यालयातील कामगार वर्गाने या बाप्पाची स्थापना तहसीलदार कार्यालयात केली. पण त्याकाळी इंग्रजांची सत्ता असल्यामुळे त्यांना ते समजल्यामुळे त्यांनी तिथे बाप्पा बसवण्यासाठी मज्जाव केला. त्याच्यानंतर काही वर्षांनी तो त्रास सहन न करता आल्यामुळे त्यांनी या बाप्पाची स्थापना आमच्या घरी म्हणजे जाधव कुटुंबियाच्या घरी स्थापन केली. आणि आता हे ह्या वर्षीचं शहाण्णव वर्ष आहे आणि मला वाटते पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये घरामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव स्थापन होणारं एकमेव ठिकाण असेल. आणि या बाप्पाचा महिमा पूर्ण मुरबाडमध्येच नाही तर पूर्ण मुंबईमध्ये तसेच जालना, धुळे या ठिकाणाहून लोक ज्यांना प्रचिती आले ते दर्शना घेण्यासाठी नेहमी दरवर्षी न चुकता येतात.
नवसाला पावणारा murbadcha raja हे नाव उच्चारताच भाविकांच्या डोळ्यात भक्तिभाव, चेहऱ्यावर आनंद आणि हृदयात समाधान दाटून येते. इंग्रजांच्या काळात इसवी सन एकोणीसशे तीसमध्ये जाधव कुटुंबियांनी या सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. तेव्हापासून आजपर्यंत एकदाही खंड न पडता हा उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आज जाधव कुटुंबियांची चौथी पिढी भक्तिभावाने हा वसा वारसा पुढे नेत आहे. शहाण्णव वर्षांची परंपरा घेऊन उभा असलेला हा गणराय म्हणजे murbad तालुक्याचा आराध्य दैवतच. पुण्यातील कसबा पेठ गणपतीनंतर murbad कसबे गावात या बाप्पाची स्थापना झाली आणि त्यानंतरच मुंबईतील लालबागचा राजा प्रगट झाला. त्यामुळे इतिहासातही मुरबाडच्या राजाचे स्थान वेगळे आणि मानाचे ठरते. गणेशोत्सवाच्या दिवसात सकाळपासून मध्यरात्रीपर्यंत भाविकांचा ओघ ताडळीमध्ये उसळतो. नवस फेडण्यासाठी, आरत्या गाण्यासाठी आणि बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी हजारो लोक लांबून लांबून येत असतात. मंडळात हरिपाठ, भजन कीर्तन, जागर अशा धार्मिक कार्यक्रमांनी वातावरण अक्षरशः भारून जाते. विसर्जनापूर्वी murbad तालुक्याचे तहसीलदार यांच्या हस्ते सत्यनारायणाची महापूजा होते आणि एकादशीला मुरबाडच्या राजाचे murbad शहरात वाजत गाजत मिरवणूक काढून बागेश्वरी तलावात विसर्जन केले जाते.
यंदाच्या शहाण्णव्या वर्षानिमित्त भव्य दिव्य मखार सजावटीने बाप्पाचा मंडप खऱ्या अर्थाने राजमहालासारखा सजवला गेला आहे. भाविकांसाठी मोठा मंडप, सुसज्ज सोयी आणि देखभाल समितीचे बारकाईने केलेले नियोजन या सर्वांमुळे वातावरणात उत्साह आणखीनच दुणावला आहे. या आयोजनामागे जाधव कुटुंबासह शेकडो युवक अथक परिश्रम घेत असतात. या भव्य आयोजनामागे tadalicha motha ganpati संयोजन मंडळ एकत्रितपणे नियोजन करीत असतात. या सर्वांच्या संयुक्त प्रयत्नातूनच murbadcha raja इतक्या मोठ्या थाटामाटात प्रकट होतो. आज बदलापूर, कर्जत, रायगड, पुणे, अहमदनगर, ठाणे, नाशिक, पालघर, मुंबई, रत्नागिरी अशा अनेक जिल्ह्यातून हजारो भाविक दर्शनासाठी धाव घेतात. या गर्दीत एक गोष्ट मात्र कायम जाणवते, नवसाला पावणारा बाप्पा भक्तांचे ऐकतो, त्यांचे दुःख हलके करतो आणि त्यांच्या मनात नवी ऊर्जा भरतो. वृत्तसंकलन shivgarjana news, murbad.